चिमणी दिनानिमित्त वाशिमच्या कामरगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धन आणि भूतदयेचा संदेश देत टाकाऊ वस्तूंपासून चिमण्यांसाठी तब्बल 700 जलपात्र तयार करून उन्हाळ्यात त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था केली आहे. गेल्या 19 वर्षापासून कामरगाव इथल्या चिवचिव मंडळाच्या वतीनं चिमण्यांसाठी असे टाकाऊ वस्तूंपासून जलपात्र तयार केले जातात. यंदाही हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. तसंच नागरिकांमध्ये चिमणी संवर्धन आणि निसर्गचक्रातलं त्यांचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढली. या रॅलीदरम्यान त्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती केली. प्लास्टिकच्या बाटल्या, मातीची भांडी, नारळाचे करवंटी यासारख्या टाकाऊ साहित्याचा उपयोग करून ही जलपात्र तयार केली जातात. तर गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी, शाळा तसंच झाडांवर ही जलपात्र ठेवली जातात. गेल्या 19 वर्षापासून राबवलेल्या या उपक्रमामुळे गावात चिमण्यांची संख्या वाढली आहे.
आमच्या शाळेच्या माध्यमातून चिमणी संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. आमच्या शाळेच्या परिसरात आता चिमण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आम्ही विद्यार्थ्यांनी सुंदर व आकर्षक अशी पृष्ठाची घरटी तयार केलेली आहेत. या घरट्यात चिमण्यांच्या कित्येक पिढ्या आनंदाने राहत आहेत.
ते आम्ही सर्व सदस्य चिमणी संवर्धनाची जाणीव गावकरी व विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करतो. गावात अनेक विद्यार्थ्यांच्या घरी पक्ष्यांसाठी, चिमण्यांसाठी कडधान्य, पाण्याच्या व्यवस्थेसह कृत्रिम घटकांमध्ये राहण्याची व्यवस्था केली आहे. शाळेमध्ये नेहमी चिवचिवाट राहतो, त्यामुळे आम्हाला फार मज्जा येते. मी पर्यावरणाचा घटक आहे व पर्यावरणासाठी काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने आम्ही सर्वजण काम करत असतो.
सुरुवातीला जेव्हा 4 पक्षी शाळेमध्ये मरण पावले होते आणि ते विद्यार्थ्यांनी माझ्यापर्यंत आणले होते आणि सांगितलं होतं की सर हे का बरं मरण पावले, आणि त्यानंतर चिमणी संवर्धनाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये सुरू झालं. मग असा विचार केला की गावामध्ये पण जनजागृती व्हायला पाहिजे आणि मग जनजागृती व्हायसाठी मग प्रभात फेरी काढणे, पथनाट्य निर्माण करणे आणि गावागावात पथनाट्य आम्ही सादर केले. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती झाली. कामरगावच्या परिसरामध्ये शाळेमध्ये येणारे विद्यार्थी आहेत जवळपास 20 गावांचे आहे आणि त्यामुळे 20 गावांमध्ये सुद्धा आता हा चिमणी संवर्धनाचा उपक्रम फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली.